कुठलंही ब्लॅक मॅजिक होताना सगळ्यात आधी तुम्हाला हॅमर केलं जातं आज्ञाचक्रावर.
बरं.
त्याच्याने पण ह्या सगळ्या गोष्टी डिस्टर्ब होतात.
मग समजा एखाद्यावरती ब्लॅक मॅजिक झालंय किंवा नाही झालं, हे आपण कसं ओळखू शकतो?
ते एनर्जीज तुम्हाला लक्षात येतात. तुमचं ज्यावेळेस थर्ड I open होतं ना, तर त्यावेळेस ज्या व्यक्तीला ते ब्लॅक मॅजिक आहे त्याचा ओरा पूर्णपणे ब्लॅक असतो.
बरं. हां. ओके.
आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे त्याची बुद्धीची जी क्षमता आहे, विचारांची क्षमता आहे, विचारच करू शकत नाही.
हां. हं.
चांगला पण नाही, वाईट पण नाही, स्टक होतो तो विचारांनी सगळ्यात आधी.
ओके.
आता बरेच बिझनेसमॅन असे बघितले की खूप छान बिझनेस चालायचा आणि कालांतराने निर्णय क्षमताच त्यांची हे झाली किंवा सगळे निर्णय चुकायला लागतात आणि नंतर मग स्टक होतात किंवा ते घाबरायला लागतात निर्णय घ्यायला की नको, मी कुठलाही निर्णय घेतला तर माझ्याकडनं तो चुकतोय.
हां. हो, हो. बऱ्याचदा पाहतो आपण. हां. करेक्ट.
तर हे एक 100% ब्लॅक मॅजिकचं लक्षण आहे की तुम्हाला नजरदोष होऊन एखाद्या जेलस फील कोणी झालं असेल तर त्यांनी ब्लॅक मॅजिक तुमच्यावर केलं असू शकतं.
ओके.